नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये वास्तूचे विशेष महत्त्व आहे. विशेष करून पूजाघराबाबत वास्तुनियम जे आहे तर ते जास्त सांगितले जाते. पूजाघरात काय असावे आणि काय नाही याबाबत सुद्धा आपल्या वास्तूमध्ये खूप काही माहिती सांगितलेली आहे. आपण आपल्या देवघरामध्ये, पूजाघरामध्ये अशा काही गोष्टी ठेवतो ज्याचा उपयोग जो आहे तर तो आपण रोज करतो, पण त्याच देवघरामध्ये आपण अशा काही गोष्टी ठेवतो ज्याचा वापर रोज होत नाही, परंतु त्या वस्तू देवघरामध्ये ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. असं मानलं जातं की या वस्तू पूजाघरात म्हणजेच देवघरात ठेवल्याने घराला समृद्धी येते आणि धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आपल्या घराला आशीर्वाद ही देत असते आणि त्या घरामध्ये पैसा, सुख, शांती ही कधीही कमी पडत नाही. आणि या वस्तू ठेवल्याने त्या घरातली दरिद्री आणि गरिबी ही कायमची घराबाहेर निघून जाते. आणि म्हणूनच देवघरामध्ये आपल्याला अशा या तीन वस्तू ठेवायच्या आहे. या वस्तू ठेवल्याने आपल्या घरातील इडापिडा, अडचणी, संकट, विघ्न, अलक्ष्मी ही घराबाहेर निघून जाईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरातलं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्याला पैसा हा कधीही कमी पडणार नाही. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला नेहमीच आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर या वस्तूंमध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली वस्तू म्हणजे गंगाजल. तर गंगाजल जे आहे तर हे आपल्या घरामध्ये असायलाच हवं, कारण सनातन धर्म संस्कृतीनुसार मा गंगेला प्राणदायिनी आणि जीवनदायिनी मानले जाते, म्हणून गंगाजलाचे विशेष महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्या देवघरात लहान पितळेच्या किंवा चांदीच्या भांड्यामध्ये गंगाजल ठेवावे आणि त्याची रोज पूजा करावी. जेव्हा आपण देवाला धूप दीप अगरबत्ती लावतो, ओवाळतो, त्याच प्रकारे त्या गंगाजलवरून सुद्धा धूप दीप अगरबत्ती ही ओवाळून घ्यावी. आणि त्यामध्येच जेव्हा पौर्णिमा, अमावस्या, एकादशी, चतुर्थी अशा शुभ तिथी असतात, या शुभ दिनाच्या दिवशी गंगाजल घेऊन संपूर्ण घरामध्ये शिंपडावे. ते अतिशय पवित्र मानलं जातं. असं केल्याने आपल्या घरातील नकारात्मक शक्तींचा, वाईट शक्तींचा नाश होतो आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सदैव स्थिर राहते.
बऱ्याच वेळा आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तर सेवा करतो, परंतु लक्ष्मी ही स्थिर राहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात आणि लक्ष्मी जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. यामुळे प्रसन्न झालेली लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर राहणे खूप आवश्यक आहे. आणि म्हणूनच जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीला आपल्या घरामध्ये गंगाजल हे आवर्जून शिंपडावं. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे मोरपंख. तर पहा, आपली संस्कृती आणि पुराणिक मान्यतेनुसार मोरपंखाला भगवान श्रीकृष्णाचा अंश मानले जाते आणि आपल्या देवघरात मोरपंख असणं हे अवश्य आहे. जर आपण आपल्या देवघरात पूजाघरात मोरपंख ठेवले तर आपल्या घरावर, आपल्या घरातल्या व्यक्तींवर कोणाचीही वाईट नजर ही पडत नाही आणि आपल्या घराचे, आपल्या घरातल्या व्यक्तींचे सदैव संरक्षण हे होत असतं. त्याचबरोबर काही लोक असंही म्हणतात की पूजाघरात मोरपंख असल्याने जीवजंतू हे येत नाही आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाला कुठलंही नुकसान हे देखील होत नाही. यामुळे आपल्या देवघरामध्ये एक तरी मोरपंख हा असायलाच हवा. आणि त्यानंतर सगळ्यात तिसरी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे गोमूत्र. हे गोमूत्र गाईचंच असावं. गाईला आपल्या हिंदू धर्मात देवीचे स्थान दिले गेले आहे. असं मानलं जाते की गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो आणि गोमूत्राचा उपयोग पूजा करताना केला जातो. तसेच शुद्ध पूजेसाठी महत्त्वाचे मानले जाते. जरी या गोमूत्राचा उपयोग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नियमितपणे केला नाही तरीही चालेल, परंतु गोमूत्र हा देवघरात ठेवल्याने सुद्धा त्याचे अनेक फायदे हे आपल्याला होत असतात. आपलं देवघर हे सदैव पवित्र राहतं. देवघरासोबतच आपलं घरसुद्धा संपूर्णपणे पवित्र राहतं. यामुळे आपल्या देवघरामध्ये गोमूत्र हा असायलाच हवा. आणि हा गोमूत्रसुद्धा तुम्ही अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये शिंपडला तर आपलं घर हे पूर्ण सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे शंख. पूजा करण्याच्या जागेवर शंख असणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि त्यामध्ये दक्षिणावर्ती शंखाच्या आवाजामुळे तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मक शक्ती ही नष्ट होते आणि तुमच्या आजूबाजूचे वातावरण भक्तिमय होऊन जाते. आणि त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी किंवा एकादशी तिथीला दक्षिणावर्ती शंखाने भगवान विष्णूंची जर पूजा केली तर शुभ फलाची प्राप्ती होते. भगवान श्रीहरी विष्णूसोबत माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते आणि सदैव आशीर्वाद आपल्याला मिळत असतो.
आणि म्हणूनच आपल्या देवघरामध्ये नेहमी दक्षिणावर्ती शंख हा असायलाच हवा. यानंतर पुढची वस्तू ती म्हणजे शाळीग्राम दगड. शाळीग्राम दगड हा सर्वांनाच माहीत आहे. हा शाळीग्राम दगड जो आहे तर तो आपल्या पूजेमध्ये म्हणजे आपल्या देवघरामध्ये असायलाच हवा. रोज नियमितपणे तुळशीचे पानं टाकून त्या पाण्याने त्या शाळीग्रामवरती अभिषेक करावा, म्हणजे त्या दगडाला अंघोळ घातली पाहिजे. असं केल्याने भगवान विष्णूंच्या सर्व अवतारांचा आशीर्वाद मिळत असतो. आणि खास करून गुरुवारी किंवा एकादशीला तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. पौराणिक मान्यतेनुसार ज्या घरात नियमितपणे शाळीग्रामची पूजा होते त्या घरात गरिबी ही कधीही येत नाही आणि माता लक्ष्मीचा सदैव वास असतो. यामुळे आपल्या देवघरामध्ये कायम शाळीग्राम दगड हा असायलाच हवा. त्याबरोबर तुम्ही हा शाळीग्राम दगड आपल्या तुळशीमध्ये सुद्धा स्थापन करू शकता. बरेच जण तुळशीमध्ये महादेवाची पिंड म्हणजे शिवलिंग स्थापन करतात, परंतु हे शास्त्रानुसार पूर्णपणे चुकीचं मानले गेलेलं आहे. तुळशीमध्ये कधीही शिवलिंग न ठेवता शाळीग्राम दगड हा ठेवायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या देवघरामध्ये या वस्तू कायम ठेवायच्या आहे. ठेवून पहा आणि चमत्कार बघा, तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. तुम्हाला कधीही धनाची पैशाची कमतरताही पडणार नाही आणि सोबतच सुख शांती समृद्धी सर्व काही मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.